सध्या ना आम्ही गावाक असो आणि हडे इल्यापासून ना काय सांगू तुमका, निस्ती कामात कामा वाढलेली असत. घर बंद असता आमचा, त्याच्यामुळे उंदीर मामांनी ना सगळ्या सामानाची वाट लावलेली असा. गॅसचो पाईप पण सोडूक नाही. व्हिडिओसाठी काय टाइम माका मिळालो नाही आणि तरी म्हटलं एक व्हिडिओ काढलंय. व्हिडिओच्या शेवटी तुमका अजून एक पाहुणो पण दाखवते, घरात इलो होतो तो. आणि कोकम टाकून ना डाळ केली आज, तीच दाखवते. डाळ उकडताना त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कांदो, हळद आणि लाल तिखट टाकले. तूर डाळ असा. त्याच्यानंतर मग कढईमध्ये तेल घेतले. त्याच्यानंतर त्याच्यात टाकले मोहरी, जिरा, हिंग, कढीपत्तो आणि लसूण. लसूण जरा चांगलं परतायचो आणि मग ना मालवणी मसालो टाकले. त्याच्यानंतर घोटलेली डाळ टाकले. आता तुमका व्हई तशी ना पातळ आणि घट्ट ठेवा तुमका डाळ जशी व्हई तशी. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि 4-5 कोकमा टाकले. 3-4 मिनिटं डाळ छान खदखदली ना की वरून कोथिंबीर टाकले. मस्त अशी कोकम टाकून तिखट डाळ तयार असा. आणि ह्यो बघा पाहुणो, घोरपड इली होती घराकडे, तीच तुमका दाखवते.